नमस्कार मैत्रिणींनो, मी Dr Devyani sonawane माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी एक वेगळा टॉपिक घेऊन आले, तर तो म्हणजेच चला मैत्रिणींनो, आपण स्वतःसाठी जगायला शिकूया. प्रत्येक महिलेनं नक्की बघावं असंही सेशन आहे. चला तर मग सुरुवात करूयात व्हिडिओला. महिलांनो, आपण जन्म घेतल्यापासून ते थेट आजपर्यंत म्हणजे एक आई होण्यापर्यंत आपण अनेक भूमिका बजावत असतो. पण त्या भूमिकेमध्ये किंवा त्या प्रत्येक रोलमध्ये काम करत असताना कधी कधी आपण आपल्या इच्छा मारून टाकतो किंवा दुसऱ्याच्या मनासारखं आपल्याला काही गोष्टीमध्ये वागावं लागतं, दुसऱ्याचं ऐकावं लागतं. दुसऱ्याचं ऐकणं चुकीचं आहे असं नाहीये, पण स्वतःसाठी काही काही गोष्टी जगायच्या राहून जातात किंवा मग आपण इथे इतर सेलिब्रिटींना जेव्हा बघतो त्यावेळेस मग असं वाटतं नाही मला पण असं राहायचं आहे किंवा मी त्या वयात मला पण अशी इच्छा होती पण माझं ते करायचं राहून गेलेलं आहे. तर असं तुम्हाला इथून पुढे वाटता कामा नये, यासाठी मी तुमच्यासाठी सेशन घेऊन आलेली आहे. तर माझ्या सर्व मैत्रिणींना माझी मनापासून विनंती आहे की जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जर तुम्हाला स्वतःसाठी खूप आनंदी, सुखी आणि पॉझिटिव्ह आयुष्य जगायचं असेल तर स्वतःमध्ये काहीतरी बदल करावे लागतील. त्यासाठीच तुम्हाला स्वतःला सुरुवातीला तुमच्या स्वतःच्या विचारांचा, तुमच्या स्वतःच्या कामाचा आत्मसन्मान करायला हवा. तुम्ही जे काही काम करत आहात त्याबद्दल तुम्हाला एक आदर असावा. मैत्रिणींनो, जर तुम्ही गृहिणी असाल तर तुम्ही गृहिणी असल्याचा देखील तुम्हाला आदर असला पाहिजे. गृहिणीचं काम काही थोडं नसतं महिलांनो. 24 तास 7ही दिवस तुम्हाला कंटिन्यू काम करावं लागतं. घरातल्या कामांसोबतच तुम्हाला मुलांचा अभ्यास घ्यावा लागतो, घरातल्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात, येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणचार असतो किंवा मग घरात राहणाऱ्या व्यक्तींचा दोघी वेळेचं जेवण असो, नाश्ता असो किंवा तब्येतीकडे सगळ्या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागतं. एका गृहिणीचं काम हे अगदी म्हणजे आपण म्हणतो चोख काम करावं लागतं एका गृहिणीला, त्या पद्धतीने आपण काम करत असतो. बऱ्याचदा महिलांना असं विचारलं जातं की तुम्ही काय काम करता, तर महिला अगदी नाराजीने म्हणतात की काही नाही मॅडम, आम्ही फक्त गृहिणी आहोत. तुम्ही फक्त गृहिणी नाही आहेत महिलांना, तुम्ही जबाबदार स्त्री देखील आहात. जबाबदार स्त्री इन the sense मला या अर्थाने सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या कामाचा आदर करा. गृहिणी म्हणून तुम्ही भरपूर सारं काम करता, त्या कामाचा तुम्ही आदर करा. एक गृहिणी म्हणून तुम्ही जेव्हा मुलं सांभाळता, तेच मुलं सांभाळायला जर का तुम्ही बाहेर ठेवली तर तुम्हाला त्या कामासाठी 5 ते 6 हजार कमीत कमी मोजावे लागतात. मग तुम्ही ते काम न पैसे घेता करत आहात, याचाच अर्थ तुम्ही खूप मोठं काम करत आहात. तुम्ही घरातले कोणत्याही कामाचा मोबदला मागत नाहीत, पण तुम्ही त्या कामाचे किंमत करत जा, स्वतः त्या कामाला आदर देत जा, त्यामुळे तुमच्या घरात किंमत वाढणार आहे. तुम्ही जर म्हणाल की मी गृहिणी आहे आणि अगदी व्यवस्थित घर सांभाळत आहे, मी एक जबाबदार आई म्हणून सगळं व्यवस्थित पार पाडत आहे, असं म्हणत जर तुम्ही स्वतःला सन्मान दिला, स्वतःच्या विचारांचा आदर केला, तर समाज देखील तुमच्या विचारांचा नक्कीच आदर करेल महिलांना.
त्यानंतर येतं महिलांनो, तुम्ही घरातल्या घरात स्वतःला मेंटेन करण्याचा प्रयत्न करा. स्वतःला घरातल्या घरात मेंटेन करायचं म्हणजे काय करायचं मैत्रिणींनो, तर अगदी सोपं आहे. जर का तुम्ही डेली यूजमध्ये साडी घालत असाल तर वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच आज डार्क कलर घातला तर लाईट कलर घालण्याचा प्रयत्न करा. साडीवर वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज घालण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच महिला वर्षानुवर्ष त्याच प्रकारचे ब्लाऊज शिवत आलेल्या आहेत किंवा त्याच प्रकारच्या साड्या घालत आहेत. पण आजकाल कमीत कमी पैशांमध्ये सुद्धा अगदी वेगवेगळ्या फॅशनचे ब्लाऊज म्हणा किंवा वेगवेगळ्या साड्या बाजारात अवेलेबल आहेत. तर वेगवेगळ्या काहीतरी नवीन घालण्याचा प्रयत्न करा, त्या पद्धतीने विचार करण्याचा प्रयत्न करा मैत्रिणींनो. जग बदलत चाललेलं आहे, तुम्हाला देखील स्वतःला बदलवायचं आहे आणि बदल हा अचानक होत नसतो मैत्रिणींनो. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल करत हळूहळू मग तुम्हाला वाटणार देखील नाही की तुम्ही एवढा चेंज झालेला आहात. त्यामुळे तुम्ही रोज थोडा थोडा बदल करण्यास सुरुवात करा. त्यानंतर महिलांना जर तुम्ही कुर्ती घालत असाल तर वेगवेगळ्या प्रकारच्या कुर्तीज घाला. कधी शॉर्ट घाला, कधी लॉंग घाला, कधी स्लीवलेस घाला, कधी जीन्सवरचे टॉप घालण्याचा प्रयत्न करा. त्याच्यावर मॅचिंग तुम्ही ज्वेलरी घालण्याचा प्रयत्न करा. कधी लांब मंगळसूत्र घाला, कधी शॉर्ट घाला. तुम्ही अशा वेगवेगळ्या लुकमध्ये स्वतःला मेंटेन करू शकता. अगदी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे नेलपेंट लावून देखील स्वतःला काहीतरी वेगळं फील करू शकता. मैत्रिणींनो, रोज सकाळी उठून ना स्वतःला आधी तयार करण्यामध्ये 5-10 मिनिट तुम्ही देत जा. तुमचा दिवस अगदी फ्रेश वाट जाईल तुम्हाला आणि काहीतरी वेगळं केल्याचा अनुभव देखील नक्कीच येईल. तुम्ही ह्या काही छोट्या टिप्स 8 दिवस कंटिन्यू करून बघा आणि रोज एक सेल्फी काढून बघा. तुम्हाला पुढच्या आठवड्यात तुमच्यामध्ये काय चेंज झालेला आहे किंवा तुम्हाला आणखी काय सुधारायचं आहे ते तुम्हाला नक्की समजून येईल. स्वतःचं आयुष्य एन्जॉय करण्यासाठी अशाच काही काही महत्त्वाच्या टिप्स मैत्रिणी फॉलो कराव्या लागतात. त्यानंतर आहे मैत्रिणींनो, तुम्ही स्वतःवर प्रेम करा. मैत्रिणींनो, ह्या जगात तुमच्या आई-वडिलांशिवाय तुमच्यावर प्रेम करणारं दुसरं कोणतीच व्यक्ती या जगात नाहीये. त्यामुळे तुम्ही आणि तुमचे आई-वडील या दोनच व्यक्तींकडून तुम्ही अपेक्षा ठेवू शकता. म्हणून तुम्ही स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी जगायला शिका, स्वतःसाठी वेळ काढा मैत्रिणींनो. तुम्ही दुसऱ्यांना खुश ठेवण्याच्या नादामध्ये काय होतं की तुम्ही स्वतःलाच खुश ठेवण्याचं विसरून जाता. प्रत्येका याला काय वाटेल किंवा तो खुश राहण्यासाठी मी प्रयत्न करेल, ही खुश राहण्यासाठी मी प्रयत्न करेल, पण त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचा आनंद कुठेतरी गमावून बसता. त्यासाठी तुम्ही स्वतः खुश राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एकाच वेळी अनेक व्यक्तींना खुश नाही करू शकत मैत्रिणींनो. त्यामुळे कधी वेळ आलीच किंवा तुम्हाला एखादं काम जमत नसेल किंवा ते काम करण्यात तुम्हाला आनंद मिळत नसेल तर तुम्ही नाही म्हणायला शिकलं पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा राग आला किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून गेलं, त्याबद्दल तुमच्या मनाला ती गोष्ट खूप लागली, तर ते मान्य करायला देखील शिकलं पाहिजे मैत्रिणींनो. हे पण स्वतःचा आत्मसन्मान जपण्याचे एक साधन आहे. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा राग आला तर सरळ तोंडावर सांगून द्यायचं की नाही, मला ही गोष्ट आवडलेली नाही, मला तुझं वागणं आवडलेलं नाही. अगदी नम्र भाषेत सांगायचं मैत्रिणींनो. त्यामुळे समोरच्याला राग देखील येत नाही किंवा पुढच्या वेळेस व्यक्ती ती वागताना ती तशी चूक देखील पुन्हा होणार नाही. पण जर तुम्हाला स्वतःला खुश करण्यासाठी जर प्रयत्न करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ही गोष्ट नक्की फॉलो करावी लागणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, तुम्ही स्वतःला स्पिरिच्युअल गोष्टींमध्ये प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे याच्यामध्ये काय काय येतात, तर आपल्या काही धार्मिक ग्रंथांमध्ये, आता समजा भगवद्गीतेमध्ये, तर तुमच्या रोजच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी असतील किंवा मग तुम्हाला काही गोष्टींचे सोल्युशन्स मिळत नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत, तुम्हाला त्याच्यावर म्हणजे नेमकं काय करावं हे समजत नाहीये, तर आपल्याकडे YouTubeला, Instagramला वेगवेगळे असे मेंटर्स असतात, त्यांचे विचार तुम्ही ऐकत जा. त्यांचे विचार अगदी पॉझिटिव्ह असतात. मी तुम्हाला उदाहरण सांगते, एक जया किशोरीजींचे व्हिडिओज येतात YouTubeला, Instaवर, त्यांचे तुम्ही व्हिडिओज फॉलो करत जा, त्यांचे विचार ऐकत जा. तुम्हाला तुमच्या एका पॉझिटिव्ह जीवनाबद्दल नक्कीच काहीतरी वेगळं असं मटेरियल मिळेल, ज्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या आयुष्यात आणखी पुढे जाऊ शकता. त्यानंतर मैत्रिणींनो, तुम्ही स्वतःवर प्रेम करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढावा लागणार आहे. तुम्ही दिवसभरातून कमीत कमी 20 मिनिटं तरी चालायला जायला पाहिजे मैत्रिणींनो. 20 मिनिटं काही फार नाही आहेत, तरी पण देखील असं आपल्याला असं वाटतं 20 मिनिट म्हणजे खूप मोठा काळ आहे. 20 मिनिटं फार नसून तुम्ही सकाळी 10 मिनिटं जा, रात्री 10 मिनिटं जा. सकाळी तुम्ही थोडंफार लवकर उठा, स्वतःसाठी एक मेडिटेशन करा, त्याच्यानंतर राऊंड मारून या किंवा योगा करा, काहीही करा, आपण स्वतःसाठी एक 10 मिनिट बाहेर मोकळ्या हवेत जाण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे तुम्हाला खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते मैत्रिणींनो. आणि सकाळच्या जे वातावरण असतं त्याच्यामध्ये जे पॉझिटिव्ह वेव्हज वातावरणात असतात त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जर तुम्ही आला तर तुमचा दिवस आणखी फ्रेश जातो. त्याच्यामुळे तुम्ही एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करा, स्वतःला वेळ देण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःसाठी थोडंफार काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मैत्रिणींनो, तुम्ही दिवसातून किंवा तुम्हाला दिवसातून नसेल जमत तर कमीत कमी आठवड्यातून 2 वेळेस तरी फेस पॅक लावण्याचा प्रयत्न करा. रात्री ॲलोवेरा जेल लावा. अशा काही टिप्स वापरून तुम्ही स्वतःच्या सौंदर्याची देखील काळजी घेऊ शकता. त्याच्यानंतर जर तुमचं अतिरिक्त वजन झालेलं असेल तर दिवसभरात स्वतःसाठी वेगळे असे बॉटल्स भरून ठेवणं, त्याच्यानंतर ठिकठिकाणी असं जर तुम्हाला वेगळं काही दिसत असेल किंवा सलाडचे प्लेट्स वगैरे बनवून ठेवणं, स्वतःसाठी वेगळा काहीतरी नाश्ता बनवणं, या गोष्टी तुम्हाला मदत करू शकता. या गोष्टींसाठी तुम्हाला स्वतः ह्या गोष्टी स्वतः फॉलो करण्यासाठी तुम्हाला स्वतःचा टाइम वेगळा काढावा लागणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, तुम्हाला वेळेचं प्रॉपर नियोजन करावं लागणार आहे. तो कसं होतं ना बऱ्याचदा की संडे आला की महिलांना असं वाटतं, स्पेशली वर्किंग महिलांना असं वाटतं की संडे म्हणजे आमचे एक्स्ट्रा कामं जे राहिलेले असतात, जे आम्ही आठवडाभर करू शकत नाही, ते आम्ही संडेला कराव्यात. बरोबर आहे मैत्रिणींनो, त्यात असं काही नाहीये, पण तुम्ही संडेला सुद्धा त्या कामांव्यतिरिक्त स्वतःसाठी एक वेगळा वेळ काढा. त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःसाठी काहीतरी शॉपिंगला जा, जर तुमचा एखादा कुर्तीज घेतली असेल त्याच्यावर मॅचिंग असेल तर ते जा. त्याच्यानंतर आठवड्यातून एक दिवस म्हणजे संडेला तुम्ही फेस पॅक नक्कीच लावा. तुमच्या हातापायांचं मेनिक्युअर पेडिक्युअर करा. चेहऱ्याला नाही काही तर कमीत कमी कच्च्या दुधाचा मसाज करण्याचा प्रयत्न करा. महिन्यातनं एखाद्या संडेला तुम्ही मूवीला जा, शॉपिंगला जा आणि थोडीफार मजा देखील करत जा मैत्रिणींनो. त्यानंतर मैत्रिणींनो, मी एक महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगते. जर तुम्ही आजारी असाल तर स्वतःची काळजी घ्यायला मात्र विसरू नका. बऱ्याच महिला आजारपणाकडे भरपूर वेळेस दुर्लक्ष करतात, अंगावर काढतात. पण ह्या अंगावर काढण्यामुळे होतं काय की तुम्ही बऱ्याच वेळा दुखणं वाढवलं जातं आणि कधी कधी गोष्टी अगदी हाताबाहेर जातात आणि त्या कोणाच्या कंट्रोलमध्ये नसल्यामुळे त्याचा परिणाम सगळ्यात जास्त तुमच्या मुलांवर होत असतो मैत्रिणींनो. त्याच्यामुळं आणि तुम्ही जर या जगात जर तुम्ही नसाल तर सगळ्यात जास्त परिणाम हा तुमच्या मुलांवर होणार असतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला तुमच्या मुलांना आनंदी आणि खुश बघायचं असेल तर तुम्हाला आधी स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला बरं नसेल वाटत तर मस्त खुशालपैकी आराम करायचा, थोडंफार कोमट पाणी स्वतःजवळ घ्यायचं आणि झोपून राहायचं. नसेल काम होतं नाही करायचं. 2 दिवस काम नाही केलं किंवा लेट केलं तर काही फारसा फरक पडत नसतो. तर स्वतःचं आरोग्य सांभाळणं हे सगळ्यात जास्त गृहिणीसाठी महत्त्वाचं आहे. वर्किंग वुमनसाठी तेवढंच महत्त्वाचं आहे, पण गृहिणींनी खास लक्ष द्या की तुम्ही स्वतःच्या तब्येतीकडे देखील तेवढंच लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर महिलांनो, तुम्हाला सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे की आजकालच्या जगात जर तुम्ही पैसा कमवत असाल तर तुमची किंमत आणखी समाजात वाढत असते. याचा अर्थ असा नाही की कोणी पैसा कमवत नाही त्यांची किंमत नसते, पण जर पैसा तुम्ही कमवायला लागला की तुम्हाला स्वतःच्याच एक खूप असं प्राऊड फील झाल्यासारखं वाटतं. तुम्ही अगदी दिवसाचे 10 रुपये जरी कमवले तरी तुम्हाला स्वतःला काहीतरी वेगळं वाटेल नाही की 10 रुपये माझ्या हक्काचे आहेत, त्याचं मी काय करणार ते मी एकटीच मालकीण आहे, त्याचं मी काय करणार ते मी एकटीच ठरवणार आहे. त्याच्यामुळे कोणाला त्याची परिस्थिती चांगली असो किंवा वाईट असो तो प्रश्न नसतो महिलांना, पण प्रत्येकाने स्वतःचा स्वाभिमान जपण्यासाठी काही ना काहीतरी कमवलंच पाहिजे. मी त्यासाठी तुम्हाला एक वेगळे प्लॅटफॉर्म्स असतात, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे एक प्लॅटफॉर्म आहे, लिंक्डइन नावाचा एक प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा प्रोफाईल अपडेट करू शकता आणि जॉबसाठी अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर यूट्यूब हे माध्यमसुद्धा अगदी सुंदर आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर तुमच्या हातात जर एखादी कला असेल तर तुम्ही समजा तुमच्याकडे तुम्हाला सुंदर सुंदर रांगोळ्या काढता येत आहे, तुम्हाला सुंदर मेहंदीचे डिझाईन्स वगैरे काढता येत आहेत, तर तशा वेळेस तुम्ही ते व्हिडिओज बनवून तो यूट्यूबला अपलोड करू शकता आणि अगदी सोपं आहे, तुम्ही घर बसल्या ऑनलाईन कामं करू शकता. त्याचबरोबर आजकाल work from home म्हणून 2-2 तासाचे पार्ट टाइम जॉब पण आलेले आहेत महिलांना. जर तुमची मुलं लहान असतील, तुम्हाला बाहेर जाणं जमत नसेल किंवा कधीच आजपर्यंत बाहेर पडले नाही, एकदम कशी बाहेर पडणार, तशा महिलांसाठीच देखील पार्ट टाइम जॉब असतात. तुम्ही तशा जॉबचा काहीतरी प्रयत्न करा महिलांना. पण कंटिन्यू स्वतःला काही ना काही करण्यात तर बिझी ठेवायचं महिलांना. जर तुम्ही तुमचं डोकं मोकळं ठेवलं तर त्या डोक्यांमध्ये काही ना काही असं चुकीचे विचार, वाईट विचार किंवा मग याच्या त्याच्याबद्दल विचार करणं किंवा नको त्या गोष्टीबद्दल अति जास्त विचार करणं, या गोष्टीचा परिणाम तुमच्या शरीरावर देखील दिसून येतो. त्यासाठी तुम्हाला काही ना काही करत राहणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुम्हाला स्वावलंबी होणं गरजेचं आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्वावलंबी असणं देखील महत्त्वाचंच आहे. त्याच्यानंतर शेअर मार्केट म्हणून शेअर मार्केट देखील आजकाल बऱ्याच महिलांना वर्क फ्रॉम होम म्हणजे तुम्ही घरी बसून शेअर मार्केटमध्ये बराच पैसा कमवू शकता. अगदी सोपं आहे. 10वी 12वी झालेल्या लेडीज सुद्धा याच्यामध्ये काम करू शकता. फक्त तुम्हाला एक बेसिक कोर्स करून घ्यावा लागतो. त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की आपल्याला काय करायचं आहे, पुढची प्रोसेस काय असणार आहे.
त्यानंतर महिलांना सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही आयुष्यात पॉझिटिव्ह राहायचं. आयुष्याचं सगळं ह्या व्हिडिओचं सगळं सार याच्यामध्येच आहे की तुम्हाला पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. कारण जसं तुम्ही विचार करणार आहात ना तसंच तुमचं आयुष्य घडणार आहे मैत्रिणींनो. त्याच्यामुळे तुम्हाला नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. परिस्थिती थोडीफार कमी जास्त असू शकते महिलांनो. मी म्हणत नाही की आज सगळीकडेच ओके परिस्थिती असेल, कोणाकडे कधी कधी आज उतार असेल तर कधी उद्या चढ सुद्धा असू शकतो. पण तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि जी गोष्ट होत आहे त्यामध्ये तुमचं काहीतरी चांगलं होणार आहे म्हणून ती गोष्ट होत आहे, हे तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा. त्याच्यासाठी तुम्ही पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहण्यासाठी सद्गुरूंचे काही व्हिडिओज देखील यूट्यूबला असतात मैत्रिणी, तर ते तुम्ही फॉलो करा. त्यांचे विचार देखील तुम्ही फॉलो करा. पण एक गोष्ट मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा, तो जसे तुम्ही विचार करणार आहात तसे तुम्ही बनणार आहात. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा, खुश राहा. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. नक्कीच लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा, खुश राहा.